बाबतीमध्ये सरकारनं अत्यंत संवेदनशीलपणे मराठा समाजाला वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी दाखले दिलेले आहेत आता याच्या पलीकडं मराठा समाजाची काही भूमिका असेल भूमिका मांडणं गैर नाही परंतु अत्यंत टोकाचं बोलणं यातून मराठा समाजाचं हित होईल मला असं अजिबात वाटत नाही घरामध्ये कारभारी असतो चार पाच भाऊ असतात आपण लहानपणी बघितलंय एकत्र कुटुंब पद्धती जो कारभारी असतो त्यानं सगळ्यांना बरोबर सामावून घ्यायचं असत मराठा समाज हा सामाजिक दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये कारभाराच्या भूमिकेमध्ये राहिलेला आहे आणि सगळे घटक या सगळ्या मराठा समाजाला जोडलेले आहेत त्यामध्ये विभागणी करणं अशा पद्धतीचं कृत्य कोणी करत असेल तर कृपया त्यांनी ते करू नये दम रोहित पवाराला वाटतय की तो सरकारच्या नाकात आणतोय अशी परिस्थिती नाही आहे तुम्ही बघितलं अधिवेशन काळामध्ये रोहित पवार पत्रकार मित्र विधान भवनात येण्यापूर्वी येत होते अधिवेशनाच्या काळामध्ये सिक्युरिटी गार्ड गेट वरती येण्याच्या अगोदर रोहित पवार यायचे कारण त्यांना माहित होत संजय राऊताचा भोंगा वाजवण्यापूर्वी जर आपण गेलो तरच आपली बातमी लागेल मीडियामध्ये बातमी लागली याचा अर्थ तुम्ही शासनाच्या नाकात द मानला असं होत नाही लोकांमध्ये त्याला जावं लागतं हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला बाळ हा लोकात कधी जाणार गावात गेल्यानंतर प्रश्न करतात हा गावात जाणार कधी हा पिघूच्या कोंबडीसारखा आहे एक थोडं दहा पावलं चार पावलं चालला तर ह्याला धापा लागतात पिगूची कोंबडी तुम्हाला माहित आहे आपल्या देशी कोंबडीचं एक वेगळं असतं ती कुठं बी झाडावर बसते काही खाते मुंगी खाते पिगूच्या कोंबडीला एक चार पावलं चालली का ते धापा लागतात तसं पिगूच्या कोंबडीसारखा आहे आणि त्याला वाटतं की मी राज्यातल्या लोकांचं काय काम करतोय अशी परिस्थिती नाही रोहित पवारांनी आपला मतदारसंघ शाबूत ठेवावा आता बॅलेटवरती निवडून आलाय पोस्टल मतावरती उद्या तो तिथं निवडून पण येणार नाही आणि मी त्याला पूर्ण त्याला तिथं मी ठासून त्याच्या विरोधामध्ये काम करायला पूर्ण क्षमतेनं तयार आहे आम्ही ते काम करू त्यामुळे अखंड महाराष्ट्राचा नेता होण्याच्या भानगडीमध्ये स्वतःची आमदारकी तुम्ही घालून बस घालवून बसाल त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या गोपीजनची काळजी करायला आम्ही सक्षम आहोत रोहित पवार आणि त्यांची बॉडी लँग्वेज काही दिसलं नाही जयंत पाटील उचल्यासारखा तिथं दिसत होता मला जयंत पाटलांची मानसिकता पूर्ण खचलेली आहे त्यांनी एक स्टेटमेंट तिथं केलं की सांगली जिल्हा आणि वाळवा तालुका काय खचत नाही नतमस्तक होत नाही झुकत नाही परंतु हे त्यांना बोलणं स्टेटमेंट योग्य वाटत नाही सांगली जिल्हा झुकत नाही ही गोष्ट खरी आहे पण जयंत पाटील नुसतं झुकत नाही असा पालता पडतोय सरकार गेल्याच्या नंतर अरे हिंमत असेल तर तुम्ही लढा ना लोकांच्यासाठी जयंत पाटलांचं काम होतं ना वीस वीस तीस तीस वर्ष तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये होता करा ना लोकांच्यासाठी आंदोलन लोकांच्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये बोला ना सभाघरातलं तुम्ही जयंत पाटलाचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हा सरकारच्या बाजूने बोलतोय की सरकारच्या विरोधात बोलतोय सरकारच्या विरोधात लढायला हिंमत लागते त्याला काळीज लागतं लोकांची भूमिका मांडायला काळीच लागतं हे रात्री जाऊन नऊ दहाच्या नंतर दर्शन घ्यायचं पाया पडायचं पालतं झोपायचं मला घ्या मला काहीतरी करा आणि इकडून म्हणायचं वाळवा तालुका झुकत नाही अरे झुकत कुठला आता तिथं सगळ्या लोकांना माहीत आहे ना जयंतराव सारखी राजकारणामध्ये विटंबना मी कुणाची बघितली नाही म्हणजे मी काय राजकारण दोन हजार सहा पासून आहे मी काय फार सिनियर आहे अशातला विषय नाही पण इतकी वाताहत इतकी लाचारी आणि पार्टीत मला कोणीतरी ह्यान मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारणं जयंत पाटला एवढं कुणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल ते जयंत पाटलांनी केलेलं आहे त्यामुळे ते जे बोलणं त्यांचं आहे मी असं आहे मी तसं आहे जयंतरावमध्ये आणि रोहितमध्ये तर वाद असणार कारण रोहितला नंबर एक वनचा लिडर व्हायचा आहे आता अजित पवार होते तेव्हा तिथं होता येत नव्हतं आता तिथं राष्ट्रवादीमध्ये त्याला नंबर वनचा लिडर व्हायचं आहे आता वनचा लीडर आता जयंतरावनं तर अगोदरच तलवार मॅनात घालून ठेवली आहे पार्टीतून त्यांना निष्कासित करून टाकलं राजीनामा तर त्यांनी दिलाच नाही पण त्यांना पार्टीतून काढून टाकलं त्यांची स्पर्धा असू शकते नंबर एक साठी परंतु मागे कोण आहे नंबर एक कुठल्या पक्षाचं व्हावं ज्या पक्षामध्ये आमदार आहेत ज्या पक्षामध्ये लोक आहेत जयंतरावचे दोन समर्थक होते एक शिराळा मतदारसंघ ते निवडणुकीमध्ये हरले आणि दुसरा तिकडं त्यांचा बाचा अहिल्यानगर जिल्ह्यामधला तो पडला दोन समर्थक होते ते गेले आता ते स्वयंभू एकटे आहेत ते पण दहा हजार अकरा हजार मतांनी निवडून आलेले आहेत त्यामुळे जयंतरावची कुठली ताकद कुठली क्षमता लोकांच्या मध्ये राहिली नाही परंतु